आता आपण सर्वसाधारण कारणं बघितल्यानंतर आपल्याला आजार ओळखायचा कसा आहे त्याच्यासाठी असणाऱ्या तपासण्या किंवा टेस्ट आपण बघूयात. अगदी बेसिक जी टेस्ट केली जाते ती पॅप्समियरची टेस्ट आहे. त्रास झाल्यानंतरच टेस्ट करण्याशिवाय आपण हा एक सल्ला स्त्रियांना नक्की देऊ शकतो की तुम्ही अगदी साधारण आता गर्भाशयाचा कॅन्सर होण्याची जी काही वयोमर्यादा आहे ती 30पासून 60पर्यंत जास्तीत जास्त वयामध्ये आपल्याला दिसून येतो. तर त्या केसमध्ये साधारण 30 ते 35पासून पुढे साधारण 3 वर्षातून एकदा पॅप्समियरची टेस्ट करून बघणं आवश्यक आहे, की ज्यामध्ये काय केलं जातं तर गर्भाशयाच्या तोंडाशी असणारे स्राव आहे ते तपासायला घेतले जातात आणि ज्यातून आपण बेसिक निदान करू शकतो. आणि त्याबरोबर जर अगदीच गरज लागली तर बायोप्सीसारख्या पुढच्या तपासण्यांची पण मदत घेता येते. तर सर्वसाधारणपणे एखादा आजार आपल्याला होतोय, त्याची लक्षणं माहीत असतील तर त्याला आपल्याला त्याच्या आजार होण्यापूर्वीच त्याची काळजी घेता येईल आणि जर तो आजार आपल्याला झालेला आहे आणि अगदी कमी स्टेजमध्ये माहीत होते तर त्याचे उपचारही घेता येतील. तर संयुक्त उपचार पद्धतीच्या मदतीने आपण याच्यासाठी काय काळजी घेऊ शकतो ते बघूया. सर्वसाधारण आयुर्वेदशास्त्रानुसार योनिमार्गाची जर स्वच्छता बेसिक इंटरमिटंटली आपल्याला करायची असेल तर घरगुती काय उपाय करू शकतो आपण, तर सर्वसाधारण तुरटीच्या पाण्याने योनिमार्गाची स्वच्छता करणं किंवा घरगुती जी हळद बनत असेल तर त्या हळद पाण्याने योनिमार्गाची स्वच्छता करणं, की जिथे तुम्ही त्या जागेची स्वच्छता केल्यामुळे इन्फेक्शनचे सोर्सेस आहेत ते कमी होऊ शकतात. तसेच या व्यतिरिक्त काही औषधींचा सुद्धा या मार्गाच्या स्वच्छतेसाठी वापर केला जातो. जर तुम्हाला टिपिकली आजार माहीतच पडलेला असेल तर यासाठी तुम्ही आपल्या संयुक्त उपचार तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. याच व्यतिरिक्त स्त्रियांनी या काळामध्ये सर्वसाधारण होणाऱ्या कॅन्सरचा जो काही दुष्परिणाम शरीरावर आहे किंवा त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढवणं किंवा शरीरातील रोगप्रतिकार वाढवणं गरजेचं आहे, तर त्यासाठी काही औषधांची आयुर्वेदातील जसं की लोध्र आहे, अशोक आहे, अश्वगंधा आहे यासारख्या औषधींची जर मदत घेतली आपण तर होणाऱ्या पुढील आजारापासून आपण स्वतःचा बचाव करू शकतो किंवा या आजाराची प्रॉपर ट्रीटमेंटसुद्धा आपल्याला संयुक्त उपचार पद्धतीच्या मदतीने करता येते. यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या जवळच्या उपचार केंद्राची मदत घेऊ शकता आणि संयुक्त उपचार पद्धती तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.